नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणातील काळ्या खेकड्यांचा झणझणीत रस्सा. हा रस्सा चवीला एवढा भन्नाट लागतो की एकदा खाल तर चव विसरणार नाही, एवढा भन्नाट लागतो. एक दोन वाट्या तुम्ही प्यायलात तरीसुद्धा मन भरणार नाही, एवढे खरे आहे. इथेही मम्मीने रेसिपी तयार केलेली आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला खेकडे साफ करून घ्यायचे आहेत. तर खेकडे साफ करून घेतलेले आहेत. जे मोठे डेंगे आहेत म्हणजे खेकड्याचे जे मोठे पाय आहेत ते रशामध्ये घालायचे आहेत आणि ते छोटे पाय आहेत इथे दाखवते, हे छोटे पाय मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचे आहेत. हे मोठे जे डेंगे आहेत इथे पाहताय ते सर्व रशामध्ये घालायचे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे छोटे डेंगे घालून पाणी घालायचं आणि जाडसर वाटून घ्यायचं. अशाच पद्धतीने इथे वाटून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये हे सर्व काढून घेते. आता यामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी घालायचं आणि हातावरती अशा पद्धतीने घेऊन गाळून घ्यायचं आहे. जरी तुम्ही गाळणीने गाळलात तरीसुद्धा चालेल, पण हातावरती पटकन होतं हे असं घालून. असं हे घालून 2 ते 3 वेळा घालायचं आहे हे पाणी. आता एकदा गाळल्याच्या नंतर परतला थोडंसं पाणी घालायचं आणि परतला गाळून घ्यायचं. इथे पाहताय हा खेकड्यांचा जो गाल आहे तो आहे ज्या डेंग्यांचा, त्यामध्ये परतला मी पाणी घातलंय आणि परतला हे अशाच पद्धतीने गाळून घ्यायचं. फोडणीची तयारी करायची तर फोडणीसाठी 7 ते 8 लसूण ठेचलेला, कोकम 7 ते 8, 1 टोमॅटो, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि थोडीशी कोथिंबीर आणि यामध्ये आपल्याला कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये 3 ते 4 चमच तेल घालायचं. तेल छान गरम झालं की ठेचलेला लसूण भरपूर घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो ठेचलेला लसूणचा. कढीपत्ता घालायचा 7 ते 8 पाने. कढीपत्ता आणि लसूण व्यवस्थित परतून घ्यायचं तेलामध्ये. एक बारीक चिरलेला कांदा, कांदा नाही सॉरी टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो व्यवस्थित असा नरम झाला पाहिजे त्यासाठी झाकण ठेवायचं.
आणि पळीने व्यवस्थित हा परतला मॅश करून घ्यायचा टोमॅटो. पाव चमच हळद. हळद घातल्यानंतर परतलं हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे हळद आणि टोमॅटो वगैरे. फ्रेंड, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. इथे 4 चम्मच तिखट घालून घेते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, पण आपल्याला झणझणीत रस्सा पाहिजे त्यासाठी इथे तिखट थोडंसं जास्त घातलेलं आहे. तिखट घातल्यानंतर जे हे मोठे आंगडे आहेत आणि पेंदा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचं. अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचा आहे. कोकम घालून घेते आणि जे आपण खेकड्याचं पाणी तयार करून घेतलेलं आंगड्यांचं मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेलं त्याचं पाणी, त्यामध्येच तांदळाचं पीठ अर्धी वाटी घालून घेते आणि व्यवस्थित असं हाताने हे पीठ एकजीव करून घ्यायचं. अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आणि ते पाणी आता यामध्ये घालायचं. व्यवस्थित एकजीव करायचं परतला. इथे पाहताय मस्त असा कलर आलेला आहे. गोडा मसाला घालायचा. गोडा मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही ती चेक करू शकता. गोडा मसाला घातल्यानंतर एक उकळी काढून घ्यायची रश्श्याला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेते. मस्त अशी एक उकळी दणकून काढायची. आता यामध्ये आपल्याला काहीच घालायचं नाही आहे, फक्त कोथिंबीर घालायची आहे. तर इथे छान असा रस्सा आपला तयार करून घ्यायचा आहे. 2 ते 3 अशा उकळ्या काढून घ्यायच्या. इथे पाहताय मस्त असा रस्सा दिसत आहे. इथे आपला रस्सा तयार झालेला आहे. काळ्या खेकड्यांचा रस्सा चवीला खूप भन्नाट लागतो. यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.